नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भयकथा या शृंखलेमध्ये आज ज्या घटनेबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे ती घटना ऐकिवात नाही, कुठे ऐकलेली नाही, तर माझ्या बरोबर घडलेली ती घटना आहे. त्यामुळे त्याचा मी स्वतः प्रत्यक्षदर्शी आहे. ज्याप्रमाणे त्या स्टुडिओमधली घटना मी सांगितली होती काळ्या आकृतीची, तसा अनुभव मला पूर्वी देखील आलेला आहे, पण तो भारतात नव्हे तर अमेरिकेत. साल दोन हजार दहा. नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भयकथांच्या शृंखलेमध्ये आज ज्या घटनेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे ती घटना ऐकिवात नाही, कोणी सांगितलेली नाही, तर ती प्रत्यक्ष माझ्याबरोबर घडलेली आहे. जशी एक घटना मी तुम्हाला आधी सांगितली होती त्या स्टुडिओमधली, तशीच ही घटना आहे. साल दोन हजार दहा. ही घटना भारतात घडली नाही, तर ही घडली अमेरिकेमध्ये. दोन हजार दहा साली मी जेव्हा अमेरिकेत होतो, शिक्षण घेत होतो, तेव्हा हा अनुभव मला आला आणि मी जे काही पाहिलं तसं का घडलं याचं उत्तर मला अजून तरी मिळालेलं नाही. नोव्हेंबरचे दिवस होते, थंडीला सुरुवात झालेली होती. ज्या युनिव्हर्सिटीमध्ये मी शिकत होतो त्याच्या खूप जवळच मी आणि आणखीन तीन जणांनी, असे चार जणांनी मिळून एक अपार्टमेंट आम्ही भाड्याने घेतली होती. दोन बेडरूम, एक हॉल आणि किचन. प्रत्येक बेडरूममध्ये दोन रूममेट्स. नोव्हेंबरचे दिवस असल्यामुळे थंडी वाढत होती आणि दिवस होते halloween चे. halloween ज्यांना माहीत नाही त्यांना म्हणून सांगतो, हा पाश्चात्य एक प्रकारचा आपण ज्याला म्हणू सण आहे. सण हा शब्द आपण वापरूयात, हरकत नाही, की ज्याच्यामध्ये भूताखेतांबद्दल एक वेगळा उत्सव साजरा केला जातो. पूर्वजांची आठवण म्हणून खरं तर सुरुवात केलेला हा सण आहे. हे लोण आता भारतात पण येतं, त्यामुळे कदाचित अनेकांना halloween म्हणजे काय हे सुद्धा माहिती असेल. तर दिवस halloween चे होते.
भारतात हा प्रकार मी बघितलेलाच नसल्यामुळे या दिवसांमध्ये करायचं काय हे मला विशेष माहिती नव्हतं. फक्त लोक काहीतरी चित्रविचित्र कपडे घालून वेगवेगळे पेहराव करून पार्ट्या करतात एवढंच मला माहिती होतं. मी विद्यार्थी होतो आणि असल्या पार्ट्या वगैरे करणं मला काही शक्य नव्हतं, त्यामुळे आम्ही घरी होतो आणि त्यातला आवडीही नव्हत्या. मी ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो त्याच्यात आणि युनिव्हर्सिटीच्या स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या बिल्डिंगमध्ये फक्त एक रस्ता आहे. माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये अनेक डिपार्टमेंट्स, त्याच्यापैकी हे एक. माझ्या बेडरूमच्या खिडकीत उभं राहिलं की समोर स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगची बिल्डिंग दिसायची. ती बिल्डिंग जुन्या काळातली, दगडी बांधकाम. पण हे दगड जे आहेत ते आपल्यासारखे काळ्या रंगाचे नव्हेत, तर ज्याला आपण अँबर कलर म्हणतो, बेज कलर किंवा एकदम हलका पिवळट वगैरे अशा रंगाच्या दगडांची ती इमारत होती. भारदस्त इमारत, ज्याचं प्रवेशद्वार जे आहे ते साधारण दोन माणसांच्या उंचीचं होतं आणि प्रचंड आडवं होतं. त्याच्यातून आत जाण्यासाठी स्वाईप करायला लागायचं. त्या प्रवेशद्वाराला जाईपर्यंत साधारण आठ ते दहा अशा दगडी पायऱ्या होत्या. तुम्ही कल्पना करू शकाल की पायऱ्या चढून गेल्यानंतर प्रवेशद्वार. वेळ होती साधारण साडे अकरा किंवा बाराची. मला झोप येत नव्हती काही केल्या, त्यामुळे मी खिडकीत उभं राहून गाड्या येत आहेत का, कोणी जात आहेत का, हे आपण जसं भारतात बघत असतो गॅलरीत बसून, तसं बसायचं आणि बघायचं हा माझा एक आवडता उद्योग होता. त्या रात्री मी बाहेर बघत होतो. रस्त्यावरच्या दिव्यांनी तो सगळा रस्ता जो तो प्रकाशमान झाला होता आणि तिकडे आपल्यासारखे पांढरे दिवे नव्हते, पिवळे दिवे होते. त्यामुळे त्यांचा पिवळसर असा प्रकाश पडला होता. एकटक बघत असताना काही कारणांसाठी मी माझा लॅपटॉप जो चालू केलेला होता तो बंद करायला गेलो आणि पुन्हा खिडकीपाशी आलो. समोर त्या दाराच्या बाहेर एक माणूस मला उभा दिसला. गंमत याची वाटली की आजूबाजूला रस्त्यावरती कोणीही नव्हतं, शुकशुकाट होता. हा माणूस कुठून आला ते कळलं नाही आणि मी फार वेळ सुद्धा काही लॅपटॉप बंद करायला घेतला असं पण नव्हतं. पुन्हा तिकडे बघितलं, त्या माणसाकडे नीट पाहिलं. त्या माणसाने थ्री पीस सूट घातला होता. ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो, थ्री पीस सूट म्हणजे तीन लेयर्स असतात कपड्यांचे, तीन प्रकारचे कोट म्हणा शर्ट असं ते कॉम्बिनेशन असतं. थ्री पीस सूट सर्च करा. साधारण पोट पुढे आलेला, मध्यम वयाचा असा तो गोरा माणूस होता आणि त्याच्या डोक्यावरती ज्याला कपोला हॅट म्हणतात, पीकी ब्लाइंडर्स ज्यांनी पाहिलं त्यांना समजेल की मी कुठल्या टोपीबद्दल बोलतोय, तर तशी ती टोपी त्याच्या डोक्यावर होती. असं पोट पुढे काढून तो दाराच्या बाहेर उभा होता. त्याच्या उजव्या बाजूकडून मी त्याच्याकडे बघत होतो. त्याचं माझ्याकडे लक्ष नव्हतं, कुणाकडेच लक्ष नव्हतं, तो फक्त बिल्डिंगकडे बघत होता. मला ते बघून आधी थोडंसं आश्चर्य वाटलं आणि नंतर मी स्वतःचीच समजूत करून घेतली की कदाचित halloween मध्ये भाग घेणारा एखादा मनुष्य असावा, म्हणून मी जास्त विचार नाही केला. काही क्षण ती व्यक्ती तशीच उभी राहिली, तो माणूस तसाच उभा राहिला. मग मला शंका येऊ लागली की हा माणूस असा का उभा आहे. एकतर पहिली गोष्ट, त्याचा पेहराव जो आहे तो साधारणपणे विक्टोरियन जो काळ होता तसा होता आणि तो हालचाल करत नव्हता, काही करत नव्हता, फक्त त्या इमारतीकडे बघत होता. दोन वगैरे मिनिटं त्याच्याकडे बघत होतो. रस्त्यावर गाडी नाही, चिटपाखरू नाही, काहीही नाही. माझ्या मित्राकडे वळून मी फक्त हे सांगणार त्याला की अरे ते बघ समोर तो माणूस कसा विचित्र दिसतोय, हे सांगण्यापुरतंच मी माझ्या मित्राकडे वळून, जो मागे बसला होता त्याला सांगायला म्हणून मी वळालो आणि एवढंच सांगणार आणि परत खिडकीकडे वळणार, तेवढ्यात तो मनुष्य गायब झालेला होता. तुम्ही कल्पना करू शकता की तुम्ही खिडकीत बघताय, मागे वळून तुम्हाला फक्त एवढंच म्हणायचंय, अरे ते बघ तो माणूस, आणि असं म्हणता म्हणता खिडकीकडे पुन्हा बघायचंय. एवढ्या काही क्षणांमध्ये ती व्यक्ती गायब झालेली होती. इथे काहीतरी सर्रकन अंगावरून गेल्यासारखं वाटलं. मला समजलं नाही की मी ज्या व्यक्तीला बघत होतो ती गेली कुठे आणि एवढ्या कमी वेळात गेली कुठे. तो रस्ता जो आहे तो संपूर्ण प्रकाशमान होता, त्यामुळे एवढ्या क्षणात जर कुठे चालून गेला असता तर मला दिसला असता, आणि एवढ्या क्षणात ती जाडजूड व्यक्ती अशी किती लांब जाणार. मग मी खूप विचार केला की ती व्यक्ती कदाचित त्या इमारतीच्या आतमध्ये तर नाही ना गेली. पण त्याचीही गंमत अशी की त्या इमारतीमध्ये स्वाईप करून जायला लागतं आयडेंटिटी कार्ड. स्वाईप केल्यानंतर सुद्धा दोन्ही हाताने ते दार ढकलावं लागतं, इतकं ते जाड आणि जड आहे. ऑटोमॅटिक तिकडे काही नाही. ते दार ढकलावं लागतं, मग ते दार हळूहळू बंद होणार आणि त्या इमारतीमध्ये आतमध्ये ऑटोमॅटिकली सुरू होणारे दिवे होते, मोशन सेन्सर ज्याला आपण म्हणतो. दिवे बंद होते.
तो माणूस जसा आला तसा निघून गेला. कुठे गेला, काय झालं हे समजलं नाही. एक दीड सेकंद फक्त मी वळून सांगायला गेलो मित्राला की अरे ते बघ तो माणूस कसा दिसतोय, आणि ते बोलता बोलताच समोर वळालो तोपर्यंत तो माणूस गायब झालेला होता. काही क्षण या विचारांमध्ये मी घालवला, सगळे तर्क लढवायचे प्रयत्न केले आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी चक्क बाहेर पडलो आणि बघायला गेलो की तो माणूस नक्की गेला कुठे. त्यावेळी मला समजलं नाही की मी जे बघतोय ते अनाकलनीय आहे. त्यावेळी मला एवढंच समजत होतं की मी जे काही पाहिलं त्याचं उत्तर माझ्याकडे नाहीये. मी त्याला शोधायचा प्रयत्न केला युनिव्हर्सिटीमध्ये. तो रस्ता लांब सडक आणि सरळ आहे, त्यामुळे कोणीही चाललं तरी दिसणार. त्या रस्त्यावर कोणीही नव्हतं. युनिव्हर्सिटीच्या आतमध्ये सुद्धा कोणीही नव्हतं. मी परत आत आलो आणि मित्राशी काही न बोलता शांत बसलो. अनेक वर्ष तो क्षण, ती घटना माझ्या मनामध्ये रुजलेली होती. या शृंखलेच्या निमित्ताने आज मी ती घटना तुमच्या समोर मांडली. असे अनुभव तुम्हालाही आलेत का? मला ऐकायला नक्की आवडेल. मला हा अनुभव आला हे मात्र खरं, त्याचं उत्तर माझ्याकडे नाही. तुम्हाला जर अनुभव आले असतील तर कॉमेंट्समध्ये मला जरूर कळवा, मला ऐकायला नक्की आवडेल. कॉमेंटमध्ये सांगायचं नसेल पण व्यक्त व्हायचं असं असेल तर माझा ईमेल I D आहे R V B six four one nine at Gmail dot com. मला संपर्क करू शकता. ही घटना तुम्हाला ऐकायला आवडली असेल तर लाईक करू शकता, शेअर करू शकता, एकदा चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब पण करू शकता. तुमच्याही बाबतीत घडलेल्या घटना ऐकायला मला आवडेल. पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी घटना घेऊन किंवा आणखीन कुठली तरी कथा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.